कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कुडाळ तालुक्यातील नेरूरपार येथे डोंगर खचल्याची घटना घडली आहे. विलास हडकर यांच्या घरालगत असलेल्या डोंगराचा काही भाग अचानक कोसळून माती थेट त्यांच्या घरापर्यंत आली. या घटनेमुळे हडकर कुटुंबियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. परिस्थिती पाहता प्रशासनाने तात्काळ दखल घेत हडकर कुटुंबाला सुरक्षित स्थळी हलवण्याची विनंती केली आहे. अखेर कुटुंबियांनी शेजारच्या घरी स्थलांतर केलं. मात्र आता त्यांनी प्रशासनाकडे ठोस मागणी केली आहे. डोंगर खचल्याच्या जागी संरक्षण भिंत उभारावी किंवा पर्यायी घरासाठी आर्थिक मदत करावी. सततच्या पावसामुळे अशा घटनांचा धोका वाढत असून स्थानिक रहिवाशांमध्येही चिंता पसरली आहे.
दिवसापूर्वी भरपूर पाऊस लागला, त्यामुळे हे आमचा डोंगर संपूर्ण घसरत आला. त्यामुळे आमच्या घरात संपूर्ण पाणी घासारला, मान पाणी मिनी सर्व येतात, सर्व तहसीलदार सर्व येऊन गेले ग्रामपंचायतीत लोक. आणि आता आमच्या घराला धोका. आम्हाला फक्त काय सांगितलं, घर खाली करा. घर खाली केल्यानंतर आम्ही दुसऱ्याच्या घरी राहतो. आता आमच्या गणपती येता काय येता, ही पुढची सोय आम्ही सर्वांनी करायची अशी आमची विनंती.
परत येऊन माती हळूहळू पडली आणि ती जा सायटीक झाडं होती ती कुपरान प याच्यावर पडली, पडायला लागली. आज एक, नंतर पंधरा मिनिटांनी दोन तासांनी एक असं. त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं इथे.
अं, शासनाचे अधिकारी कोण आले होते का?
शासनाचे अधिकारी आले होते, तहसीलदार, प्रांत, ग्रामपंचायतीचे आले होते.
तुमची आता मागणी काय आहे इथे?
मागणी म्हणजे आता मग घराला धोका असल्यामुळे घरा सुरक्षित काहीतरी वगैरे बांधून दिलं तर बरं होईल, भिंत वगैरे अशी.
घसरत आलं आहे, माती खाली येते आहे, झाडं पडतात, माती आली, पाणी येत आहे बुतू आतमध्ये घरामध्ये, घराला धोका. आम्ही दुसऱ्याच्या घरी राहतो.
कोणाकडे कोण अधिकारी आले होते का?
अधिकारी आले होते हो, येऊन जातात, बघतात.
मग काय मदत जाहीर केली का?
मदत ना अजून जाहीर केली, काय काय बोलले नाही.
मग तुमची तुमची आता मागणी काय आहे त्यांच्याकडे?
आमचं घर वगैरे बांधून दिलं तर चालेल, राहणार कुठे आम्ही? हे घराला धोका आहे, करणार का आता? इलाज नाही त्याला.